Audio Jungle.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है, है। आ, दबा दिया, आगे बोलो।
तर मित्रांनो, मी आता पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि भावांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलची स्क्रीन रोटेट करून बघा, कारण तुम्हाला समजेल आणि भावांनो व्यवस्थित पण दिसेल. तर मी भावांनो तुम्हाला एक पी एल पी फाईल दिलेली आहे, तर मी तो P L P file open करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, Jyotiba Phule And बाबा बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीवर आपण डिझाईन केलेली आहे. तर भावांनो, मी तुम्हाला ही पी एल पी फाईलसुद्धा ओपन दाखवतो. बघू शकता मित्रांनो, इथं P L P file open झालेली आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण इथं डिझाईन क्रिएट केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि ज्योतिबा फुले यांची जयंती भावांनो आपण एकाच डिझाईनमध्ये बॅनर केलेले आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर भावांनो, ह्याच्यामध्ये आपण काय काय यूज केलेलं आहे तेही मी तुम्हाला सांगतो. आणि भावांनो, पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी भावांनो व्हिडिओ पूर्ण पहा. पासवर्ड भावांनो दोन स्टेपमध्ये दिलेला आहे आणि भावांनो कॅपिटलमध्ये पासवर्ड टाका. तर बघू शकता भावांनो, आपण अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड दिलेला आहे आणि भावांनो हे बॅकग्राऊंडवर आपण दोन अशा फोटो पी एन जी लावलेले आहेत. ज्योतिबा फुले आणि बाबासाहेबांची पी एन जी आपण अशी लावलेली आहे इफेक्ट वगैरे करून. त्यानंतर भावांनो आपण अशी एक लेअर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुम्हाला ह्या लेअरचा कलर वगैरे चेंज करायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. तर मी भावांनो जसा आहे रेड तसाच मी ठेवलेला आहे. त्यानंतर भावांनो आपण असा एक इथं टेक्स्ट पी एन जी टाकलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. तुम तुमच्याकडे भावांनो कॅलिग्राफी असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. तर माझ्याकडे भावांनो असा टेक्स्ट तयार केलेला आहे, तर ते मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर भावांनो बघू शकता इथं आपण आणखीन इकडे पी एन जी ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे ज्योतिबा फुलेंची पी एन जी ॲड केलेली आहे. आणि भावांनो त्यानंतर आणखीन इथं पी एन जी ॲड केलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं पी एन जी आपण ॲड केलेली आहे, बघू शकता मित्रांनो फुल एच डीमध्ये पी एन जी आहे. त्यानंतर भावांनो इथं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पी एन जी सुद्धा लावलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे इथं आपण पी एन जी लावलेले आहेत. तुमच्याकडे दुसऱ्या पी एन जी असतील भावांनो तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर भावांनो इथं आपण असा टेक्स्ट टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही, कलम का बादशाह असा टेक्स्ट आहे. आणि त्यानंतर भावांनो इकडं आपण आणखीन असा टेक्स्ट टाकलेला आहे, बघू शकता, जय ज्योती जय क्रांती म्हणून.
त्यानंतर भावांनो डेट पी एन जी टाकलेले आहेत, बघू शकता. इकडं बाबासाहेबांच्या ठिकाणी चौदा एप्रिल आहे आणि बघू शकता भावांनो ज्योतिबा फुले यांच्या ठिकाणी अकरा एप्रिल आहे. त्यानंतर भावांनो इथं टेक्स्ट टाकलेले आहेत अशा प्रकारचे, तर मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथं अशा प्रकारचा टेक्स्ट आहे. तर बघू शकता मित्रांनो असे टेक्स्ट इथं ॲड केलेले आहेत. त्यानंतर भावांनो खालती इथं असा टेक्स्ट टाकलेला आहे, बघू शकता यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन असा टेक्स्ट आहे. त्यानंतर भावांनो इथं आपण लोगो लावलेले आहेत, the greatest India असा फॉन्ट इथं टाकलेला आहे. त्यानंतर बघू शकता भावांनो इथं सिम्पली आपली डिझाईन झालेली आहे. आणि भावांनो झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यासाठी भावांनो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि भावांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर भावांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.